जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांनी घेतला गिरगाव आरोग्यवर्धिनी केंद्राचा आढावा. जिल्हाधिकारी अभिनव गोयल व मुख्य कार्यकारी अधिकारी नेहा भोसले यांनी आरोग्यवर्धिनी केंद्र गिरगाव येथे भेट देऊन पाहणी केली. तसेच यावेळी प्रामुख्याने एन क्यू ए एस कायाकल्प, R C H portal, N C D portal या सर्व आरोग्यविषयक कार्यक्रमाचा आढावा घेत मार्गदर्शन केले. यामध्ये सर्व निर्देशांकानुसार इंडिकेटर शंभर टक्के उद्दिष्ट पूर्ण करण्याच्या सूचना बैठकीमध्ये देण्यात आल्या. यावेळी जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर कैलास शेळके, गटविकास अधिकारी उमाकांत तोटावाड, जिल्हा माता बाल संगोपन अधिकारी डॉक्टर सुनील देशमुख, सहाय्यक जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर पांडुरंग फोपसे, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर संदीप काळे, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर विनोद आतुरकर, जिल्हा विस्तार व माध्यम अधिकारी मारुतराव पोले, जिल्हा गुणवत्ता आश्वासन समन्वयक डॉक्टर प्रशांत पुठावार, साथरोग तज्ज्ञ डॉक्टर इनायत खान, संनियंत्रण व मूल्यांकन अधिकारी अमोल कुलकर्णी, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर शशांक कदम, डॉक्टर वैजनाथ सूर्यवंशी, समुदाय आरोग्य अधिकारी डॉक्टर रविकुमार करवंदे, डॉक्टर कमोल एगडे, डॉक्टर शरद अडकिने, औषध निर्माण अधिकारी गणेश चव्हाण यांच्यासह प्राथमिक आरोग्य केंद्राच्या गटप्रवर्तक व आशा वर्कर उपस्थित होत्या. प्रतिशोध न्यूजसाठी बालाजी पोले, हिंगोली.